हाय गाईस, जय भवानी आणि जय शिवराय. मी ओम म्हात्रे पुन्हा एकदा Great Kokan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आलं ते म्हणजे आपण जाळ टाकायला. माझे मित्र काही गेलेत पुढं जाळ टाकणार. आता बोललो उधवण येते, पण पाऊस काय अजून पडला नाही. पण चिमणी भेटतात पेरीची, नाही असं नाही. तर आता बघू, आत दिवसभर पाऊस पडला तर आपल्याला रात्रीची चिमणी पाहायला मिळतील. तर व्हिडिओ स्किप न करता शेवट पण नक्की पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार. तर चला जाऊ आपण जाळं टाकण्यासाठी. तर इकडं जाळं टाकायला येत असताना हे बाबा आहेत तिकडे, त्याही पगोल्या म्हणजे आल्या टाकल्यात, काही चिंबोरी त्यांना भेटलीत. अजून काय भरती आले नाही, तर भरती आल्यावर बघू. संध्याकाळपर्यंत भरती येईल. आणि ते काय पाऊस जर पडला तर जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मच्छी भेटेल. तर बघू, पगोली तर उचलले बाबांनी, काय भेटते काय बघू. पगोलीमध्ये तर काय दिसत नाही, डबल टाकले झालं. ही झालं आहेत अजून खाडी म्हणजे अजून मित्र गेला टाकायला पुढे. तर आता बघू चला ते काय टाकतं येतो तिकडे झालं. पण थाराच आहे ना इथं जास्त, डागराडानच भेटतं ना. पिता पिता ह्याच साईडला लागतात ना जास्त करून. ते काय करतोस, हुसकवतस बाई? ही कुठली ट्रिक आहे तुझी? का जालान गुतासाठी? मग त्या साईडला पण एक टाक काहीतरी जाल आणि मधनं हुसकव. काय बॉयटा बिटा बाहेर करतस? नवीन पद्धत आपल्याला बघायला भेटते.
एक लागला.
काय
काय काय केला काय नाही.
का गुतलेला आवाज आला?
हलवत जा.
हो काय गुतला असेल काहीतरी. झोलताना त्या टायमाला आला पाहिजे नाही रे, तो लाट असते सगळी.
हा.
ठिकून हुसकवलं तरी तिकडे गुत्तयच गुत्तय. तो पण तिकडे एक गुतला आहे, तर बेंड आहे बी तिथं. सुरुवात झाले सांग, हुसकवण्याचा काहीतरी फायदा झालाय आपल्याला.
दोन लागले.
दोन लागली ना चिमणी?
तीस लागला.
का पीत आहे काय? पीत आहे. हुसकवल्याचा फायदा. दोन्ही बाजूला जाल असताना तर भेटली असती, कारण सगळी रिटर्न पालाली डबल मच्छी. तिकडे आहे काय कोपरन?
नाही, चार लागले.
चार आहेत. कांज्याची झाली काय?
आठ.
आड भेटली ना. चिमणीच आहेत का सगळी?
सात सात झाले.
सात ना, आणि एक पीत आहे ना काहीतरी.
हा. एक वरच आली बघ.
हे वरस पण आहे काय? म्हणजे जाळ टाकून काही लुचकानी झाली नाही,
फायदा झालाय.
फायदा झालाय. जालाची चिमणी पहिली उदवण हो, पहिलाच जाल भेटलाय काय भाई?
हा.
अजून हाय जाला टाकायची ना उचलाची जाम. बेकार चिमण्यांचं वरती सोरवताना एक नाकी नऊ नाही.
हम्म.
वणीची चिमणी आहे, पेरीचाच असेल ना?
ना ना पेरे.
हा नाही काय, पेरीचा चिमणा आहे. हा पोट पण फुगलाय दिसतंय. पक्कड हाणतात रा अर्ध जण वरचा काटा मोराला, ती बरी उलट परत.
पकडते बरी उलटी सोप.
एक ह्या बाजूला आणि एक त्या बाजूला जाळ टाकलाय आणि आता मध्ये तो डोम करायची सुरुवात केली जातानी का आता मच्छी भेटासाठी. तर डोम केली म्हणजे हे ह्या तर जालाला गुतल नाही तर त्या तर जालाला गुतल. काठी देऊ काय?
आमची
सर्रास पद्धत वापरतात, पण जास्त करून ती वापर कुठं करतात, ती दोन साईडला माणसं झोलत असली की टाकत असतात की त्यान भेटतं. इकडं डोम करतं म्हणजे इकडं पण आहे काहीतरी जालन गुतलाच असं. काय चिमणाचा काटा हे पण लोका चालली जाला टाकला इकडं तिकडे आमचा जाल गुतलाय. लागले ती ना तीन चार, इकडं काय नाही. हाय हाय चिमणा हाय. हाय काय काय कचरात नुसता आहे. कारपा विरपार मगारची गुतली काय ती गेलीत ना.
त्यांची दारण जितारी भेटा म्हणजे वाहनाला ना.
मग तिकडं चाललास
चालेल विचार बाबू.
वाहनाला जाम रे मच्छी. तू बोलशील जाला बिला ह्या काय नाही, वाहनाला म्हणजे काय लाटच असते. बोल शंभर किलोच्या वरतीत नाही वाहनाला. झाला ना काय झाला ना कमी भेटता ना. तिकडं गुतलाय.
ह्याच मरेल लागते.
हम्म बारकी आहेत रे सगळी, मोठी अशी नाही एक पण राहिलं.
चिमणी बरी आहे इथं, बरी लागते.
हां इथं चिमणी पण लागतात आणि बॉयटा पण लागतात.
चिमणी पण लागतात, मोठी चिमणी एकदम.
हम्म
त्यादिवशी टाकता टाकता लागली दोन तीन.
मागं पण इकडे ह्या साईडला भेटायची चिमणी विमणी.
हाय बघ, हाय बघ, तिथे काहीतरी डुबू डुबू कर.
कोल बी कोल बी बाहेर
हा कोलबीच आहे काय काय ह्या जात? काल भाईला कारभार मस्त भेटली मोठी.
त्यांनी कुठे टाकले इकडेच काय?
म्हणजे मग घालवली करपा जागा घेऊन
कोणी?
हां हाताला लागली रे तिथं.
बाहेर बघ तिथं हिसके देते.
गेला
काय होता
बुड गेला फार.
मोठाच होता, चांगलाच हिसका दिला नाही. बडलेली आहे.
टोकावर नाही घ्यावं लागलं.
खरं चिंपर एकच आंगरा आहे काय, दुसरा कुठं आहे?
हो ठीक आहे. एकच नाही, दुसरं गेला आत.
एरिया असेल तो नाही मोठा
गालला काय
अंडी कॅम्प आहे.
हँडिकॅप चिमणी
नऊ का लागेल बस, पण मोठी चिमणी पाव किलो एकच. त्या दिवशी नऊ तांबी लागल्या
कुठं पुलानच काय?
फुलां काढे.
हो यांनी दाखवली.
काटा ठेवू नको, पावडर धावायला जावाचू, हातान भरायचं.
पावडर धुवून ठेवतेस.
मग धावून आत
काटत लागतं ना यांचं.
पाण्याने भरून काढावं लागतं.
तर फायनली मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ पण कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.